रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. सह्याद्री वन मिलियन लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा जो आपला उपक्रम आहे त्याच्यासाठी सबस्क्राईब बटन दाबून सदस्य व्हावं आणि सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज सत्तावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस चालू असताना पाऊस थांबायचं नाव घेत नाही आहे. पाऊस, प्रचंड पाऊस चालू आहे आणि भात शेती अशी पिकलेली आहे आणि ही भात शेती आता पूर्णपणे, हे बघा, भात हे असं पूर्ण पिकलेलं आहे आणि हे जरासा असा हात लागला की हे घळाला चालू होतं आहे आणि असं घळून पूर्ण भात पावसामुळे पडलं आहे. सुगी काय शेतकऱ्याला आपल्या घरापर्यंत पो वर्षाची पोटगी नेता आलेली नाही आहे आणि असाच पाऊस आता हा चालू असल्यामुळं प्रचंड प्रमाणात सह्याद्रीतल्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान शासन दरबारी पोचावं म्हणून परवा आपण एक व्हिडिओ केला होता पंचवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी. चुकून ऑक्टोंबरच्या ऐवजी डिसेंबर बदलो, त्याबद्दल मी क्षमा मागतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा शेतकऱ्यांनी आणि तो शासनापर्यंत पोचावा. कदाचित शासन त्याचा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करील ह्या अपेक्षेपोटी आपण हा व्हिडिओ केलेला आहे. जास्तीत जास्त याला शेअर करा आणि सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा अजून एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.